दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीसमध्ये बघितल्यावर लोकसभामध्ये दोन हजार चोवीस लोकसभा ते विधानसभा दोन हजार चोवीसमध्ये थर्टी फोर थाउजंड वोट्स वाढलेली आहेत. How can that be possible? हां, आश्चर्य आहे की नाही आहे? मग ही वोट चोरी है की नाही है? वोट की चोरी हो सकती है हेच आमच्यासाठी आश्चर्य आहे, हेच आश्चर्य आहे. आणि हे सन्मान्य राहुल गांधींनी आणि त्यांच्या टीमनी हे पूर्ण इत्थंभूत त्याची माहिती काढलेली. आजही पृथ्वीराज बाबांच्या मतदारसंघामध्ये पृथ्वीराज बाबा पडले, साहेब पडले फॉर्टी एट फोर्टी थाउजंड वोट्सनी, फॉर्टी एट थाउजंड डुप्लिकेशन आहे तिथे. ह्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला सांगितलं चौदा हजार डुप्लिकेशन आहे. मी पडले सात हजार मतांनी. बाळासाहेबांच्या मतदारसंघातली आकडेवारी माझ्यापाशी आलेली नाही, पण मी माझ्या लोकसभामधले दोन जिल्ह्यांची आकडेवारी, दोन मतदारसंघांची आकडेवारी दिलेली आहे तुम्हाला. तर मग वोट चोरी तो हुई है और सीना तान के हुई है, म्हणजे खोटं बोल आणि रेटून बोल तसं सुरू आहे. लाजा वाटल्या पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही टॅम्परिंग करता. इलेक्शनमध्ये हार जीत चलते रहती है, पण तुम्ही सिस्टम पूर्ण खराब करून टाकलेली आहे. त्याचं दुःख आम्हाला नक्की आहे आणि आम्ही हे होऊ देणार नाही. आम्ही काँग्रेसवाले आहोत, आम्ही सर्वधर्म समभावाचा विचार करतो आणि आम्ही सच्चाईच्या मार्गाने चालणारी मंडळी आहोत. आम्ही ती आहोत ज्यांच्या पूर्वजांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढाई दिलेली आहे आणि ह्या अशा प्रकारे ही सिस्टम आणि हा देश आम्ही वाया नाही जाऊ देणार.